नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास गुलाबाबद्दल सांगणार आहे. गुलाबाला जास्तीत जास्त फुले आणि मोठी मोठी फुले येण्यासाठी काय करावे आणि जर आपल्या गुलाब छोट्या कुंडीत असेल आणि जर आपली कुंडी खराब झाली असेल तर त्याची रिपोर्टिंग कशी करावी हे पुढे मी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गुलाबाला फुले येत नसतील, गुलाबाची वाढ होत नसेल, फक्त गुलाबाची वाढच होत आहे आणि फुले येत नाहीत असे होत असेल किंवा आपल्या गुलाबा खराब होत असेल तर आपल्या गुलाबाच्या मातीत फॉस्फरस, पोटॅशियम, कॅल्शियम या घटकाची कमतरता असते आणि या घटकाची कमतरता होऊ नये यासाठी आपण कंपोस्ट देत असतो. कोणते कोणते कंपोस्ट द्यायचे, कसे द्यायचे आणि आपण आपल्या गुलाबाची कशी केअर करायची, गुलाबाला हिवाळ्यात जास्तीत जास्त फुले येण्यासाठी आणि गुलाबाची चांगली वाढ होण्यासाठी काय काय करावे हे मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत. एक मागील 15 ते 3 आठवड्यात मी 3 ते 4 व्हिडिओ शेअर केलेले आहेत. ते व्हिडिओ आपण पाहिले तर आपल्या गुलाबाला भरपूर फुले येतील. त्या व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण जी काही केअर करायची तशा पद्धतीनं जर आपण ती केअर करीत राहिलो तर गुलाबाला भरपूर फुले येतील. आणि आपल्या गुलाबाची जर आपल्याला रिपोर्टिंग करायची असेल, त्याची कुंडी जर छोटी असेल एक तर ती आपण ह्या महिन्यात करू शकतो. पण ती कशी करायची ते मी पुढे दाखवत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कारण आपण थंडीच्या दिवसात ही रिपोर्टिंग करणार आहोत. यासाठी कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे, कशी घेतली पाहिजे ते मी सांगत आहे. हे पहा, ही कुंडी पूर्ण मोकळी करून घेतलेली आहे आणि त्याच्या मुळाला जास्त काही डिस्टर्ब न करता आपण थोडी थोडी त्याची माती काढून घेणार आहोत. आणि ही अशी पूर्ण कुंडी मोकळी करून घेऊन खालील जर काही मुळे खराब झाले असतील तर ते थोडे थोडे असे काढून घ्यायचे, जास्त मोकळी करायचे नाहीत. आपण आपल्या गुलाबाची रिपोर्टिंग कोणत्याही महिन्यात करू शकतो, पण जास्त जर करून आपण आपल्या गुलाबाची रिपोर्टिंग करायची असेल तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये किंवा फेब्रुवारी मार्चमध्ये करा. पण जर तुम्हाला गरजच असेल तर तुम्ही कधीही करू शकता, फक्त जास्त मुळांना डिस्टर्ब करायचा नाही. आणि असं थोडी हलकी मोकळी करून कुंडी ही पहा, ही कुंडी घ्या आणि त्याला हे आहे सॉईल मिक्सर, हे घेतलेले आहे वाळू आणि ही चहापत्ती त्याच्यात टाकायची आहे. गार्डन सॉईल, वाळू आणि कंपोस्ट ह्या तिन्हीचे मिश्रण करून घेतले आहे आणि त्याच्यात ट्रायकोबुस्ट हे टाकलेले आहे. हे टाकल्याच्या नंतर आपल्याला आपल्या मातीत बॅक्टेरिया, चांगली बॅक्टेरिया वाढतात आणि आपली माती चांगली होते. यासाठी आपल्याला ट्रायकोबुस्ट टाकणे गरजेचे असते. हे पहा, ह्या कुंडीत आपण आता खापरे टाकू. त्याला ड्रेनेज होल करून खापरे टाकणे महत्त्वाचे असते आणि नंतर आपण ह्याची रिपोर्टिंग करणार आहोत. हे पहा, हे खालच्या साईडनं काही माती टाकून नंतर आपण त्यामध्ये हे काढलेला गुलाबाचा हा भाग पूर्ण असा चांगला ठेवून घेणार आहोत आणि नंतर त्याच्या चारी बाजूने माती टाकून पूर्ण गच्च भरून घेणार आहोत. आणि ही अशी पूर्ण गच्च भरून घेतल्याच्या नंतर आपण आपल्या गुलाबाला आता पाणी देणार आहोत, कारण ही गुलाबाची रिपोर्टिंग केल्याच्या नंतर मुळाची थोडी तरी डिस्टर्ब झाल्याशिवाय राहत नाहीत. त्यासाठी सुरुवातीला पाणी देताना आपण त्याच्यात साफ पावडर किंवा हळदी पावडर हे घेणे महत्त्वाचे असते आणि हे घेऊन आपण आपल्या कुंडीत पाणी पूर्ण भरून कुंडी पाणी टाका आणि ती कुंडी कुठेही कोरडी राहिली नाही पाहिजे. पूर्ण अशी भरून त्याच्यातून पाणी पूर्ण वाहून गेले पाहिजे. अशी आपली जर कुंडी झाली तर आपल्या गुलाबाची वाढ चांगली होईल आणि गुलाबाला छान असे फ्लावर येतात. त्यासाठी आपण हे अशा पद्धतीची रिपोर्टिंग करणे गरजेचे आहे. हे पहा, हे ड्रेनेज होल असे झालेले आहे, ते पाणी पूर्ण गळून जात आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.